नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आरोग्य विभागामध्ये भरती आलेली आहे. त्याची पात्रता 12वी पास ते पदवीधर उत्तीर्ण असलेले कोणीही इथे अर्ज करू शकतात. पदाचं नाव आहे डाटा एंट्री ऑपरेटर, लिपिक व इतर पदांसाठी इथे भरती होणार आहे. वेतन तुम्हाला कमीत कमी 18,000 ते जास्तीत जास्त 28,000 रुपये पदानुसार राहणार आहे. तर काय आहे ही भरती, याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. नवीन भरती आलेली आहे ही आरोग्य विभागामध्ये 12वी तसेच पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांसाठी ही भरती आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत खालील रिक्त पदे भरविण्याकरिता अर्ज मागविण्याचे निश्चित केले आहे. त्यासाठी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. 12वी व पदवीधर उत्तीर्ण उमेदवारांना योग्य विभागात नोकरी मिळविण्यासाठी चांगली व उत्तम संधी आहे. रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी ही नवीन जाहिरात आलेली आहे. पात्र व उत्सुक असलेल्या उमेदवारांनी या जाहिरात काळजीपूर्वक वाचावी, कारण याची मी पूर्ण तुम्हाला PDF link, अर्ज लिंक सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असते. तर भरतीचा विभाग आहे आरोग्य विभाग. आरोग्य सेवा विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे. पदाचे नाव आहे डाटा एंट्री ऑपरेटर, लिपिक व इतर पदे भरण्यासाठी ही भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे. शैक्षणिक पात्रता 12वी व पदवीधर व इतर पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. मासिक वेतन निवड झालेल्या उमेदवारांना 18,000 ते 28,000 रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. तर अशा प्रकारे ही भरती जाहिरात आलेली आहे. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी नक्कीच इथे अर्ज करण्यास हरकत नाही आणि ज्यांना कोणाला आवश्यकता असेल तिथे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांना पण माहिती लगेचच भेटून जाईल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.